नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टारच्या जागी कोणता अंक येईल ते आपल्याला अगदी काही सेकंदामध्ये शोधायचं आहे. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Govardhan shinde's Knowledge bridge या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, आता हा प्रश्न पाहूया आपण. प्रश्न काय आहे? 8 स्टार स्टार 3 या चार अंकी संख्येत, किती अंकी संख्या? चार अंकी संख्येत स्टारच्या जागी समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीमधील फरक 720 आहे, तर तो अंक कोणता? तर तो अंक कोणता? पर्याय आहे 1 7, पर्याय क्रमांक 2 8, पर्याय क्रमांक 3 9 आणि पर्याय क्रमांक 4. विद्यार्थी मित्रांनो, याचं डायरेक्ट उत्तर ट्रिक वापरून याचं डायरेक्ट उत्तर काय असेल? मी सांगेन उत्तर पर्याय क्रमांक 2 8. ते कसं आलं त्याचे ट्रिक आज आपण शिकणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता ट्रिकने उत्तर पाहू. मी उत्तर सांगितलं डायरेक्ट 8 आलं, म्हणजे स्टारच्या जागी 8 हे उत्तर आहे. परंतु ट्रिक काय आहे लक्षात ठेवा किंवा लिहून ठेवा. स्थानिक किमतीतील ट्रिक काय आहे? स्थानिक किमतीतील फरकातील, स्थानिक किमतीतील फरकातील पहिल्या अंकाच्या पुढचा क्रमाने येणारा अंक हाच तो अंक असतो, म्हणजे हाच तो अंक स्टारच्या जागी असतो. आता पहा, इकडे लक्ष द्या, स्थानिक किंमत किती आहे? 720 आहे. 720 या फरकाचा पहिला अंक कोणता आहे? 7 आहे. आणि म्हणून 7च्या पुढचा क्रमाने येणारा पुढचा अंक कोणता? 8. 7च्या पुढचा म्हणजेच लगतचा पुढचा क्रमाने येणारा अंक 8 असतो, म्हणजेच 8 हाच अंक या स्टारच्या जागी असतो. आणि म्हणून पर्याय कुठे आहे? पर्याय क्रमांक 2. आता आपण पाहूया 8 हा अंक ठेवून पाहूया. पहा इथं काय आहे, ही संख्या ठेवू 8, इथे स्टार स्टार म्हणजे स्टारची किंमत किती काढली आपण? 8 8 आणि 3, म्हणजे संख्या काय झाली सांगा? 8883. सॉरी विद्यार्थी मित्रांनो, ट्रिक समजून घ्यायला वेळ लागेल, परंतु एकदा ट्रिक समजली की तुम्हाला ती कधीच विसरणार नाही. आपण लक्षात ठेवा ट्रिक काय आहे. जो समान अंक आहे, समान अंक त्याच्या फरकातील पहिला जो अंक आहे, फरक दिलेला असतो आपल्याला, त्या फरकातील पहिला अंक 7 आणि 7च्या पुढचा अंक क्रमाने येणारा पुढचा अंक 8, म्हणजेच 8 हा अंक तो स्टारच्या जागी असतो. आता 8 ठेवून बघूया आपण हे खरं आहे का. पहा आता या 8ची स्थानिक किंमत, या स्टार म्हणजे या 8ची स्थानिक किंमत किती सांगा?
800. किती? यांचा फरक पाहायचा आहे आपल्याला. इथे लिहितो मी. ओके, या 8ची स्थानिक किंमत 800 आणि या 8ची स्थानिक किंमत किती? 80. आता करा फरक यांचा. या दोन अंकातील फरक विचारलेला म्हटलेला आहे आपल्याला. फरक 0 मधून 0 गेले, 0 मधून 8 गेले, जात नाहीत म्हणून शेजाऱ्याकडे घेतला, 10 झाले, 10 मधून 8 गेले, 2 राहिले. त्यानंतर इथं 7 राहिले होते, म्हणजे इथं 7, 720. 720 फरक आहे का हो? आहे. म्हणजेच काय, तर आपली ट्रिक लक्षात आली आपल्याला सर्वांना की स्थानिक किमतीतील फरकातील जी काही स्थानिक किंमत आहे, या 8ची स्थानिक किंमत 800, या 8ची स्थानिक किंमत 80 आणि त्याच्यातील फरक 720. म्हणजे स्थानिक किमतीतील फरकातील पहिला जो अंक असतो 7, या 7च्या पुढचा अंक म्हणजेच 8, हाच तो अंक स्टारच्या जागी असतो. आणि म्हणून मी पटकन सांगितलं की या प्रश्नाचं उत्तर काय आहे? 8. लक्षात आलं आपल्याला? पहा विद्यार्थी मित्रांनो, आणखीन असंच एक उदाहरण पाहू, म्हणजे आपल्याला ही ट्रिक लक्षात येईल, कधीही विसरणार नाही. असा प्रश्न आहे पहा, 9 7 स्टार 2 स्टार 3 या 6 अंकी संख्येत किती अंकी संख्या आहे? स्टारच्या जागी समान अंक असून, स्टारच्या जागी सारखा समान अंक म्हणजे सारखा अंक असून त्याच्या स्थानिक किमतीमधील फरक 5940 आहे. फरक किती आहे? 5940, म्हणजे फरक दिलेला आहे. तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? आता तुम्ही चटकन उत्तर सांगू शकता. फरक किती आहे? 5940, म्हणजेच फरक या स्टारच्या जागी कोणता अंक असेल? 6. अगदी बरोबर. त्याचं कारण काय, तर आपली ट्रिक काय आहे की स्थानिक किमतीतील फरकातील जो स्थानिक किंमत किती आहे? 5000. वाचा,
5940.
लक्षात ठेवा, ट्रिक लक्षात ठेवा. स्थानिक किमतीतील फरकातील पहिल्या अंकाच्या, पहिला अंक कोणता आहे? 5. पहिल्या अंकाच्या पुढचा क्रमाने येणारा अंक हाच तो अंक स्टारच्या जागी असतो. म्हणजे 5 या स्थानिक किंमत 5940 दिलेली आहे, म्हणजे 5चा पुढचा अंक 6, म्हणजेच या स्टारच्या जागी कोणता अंक असेल? सांगा, कोणता अंक असेल? 6. म्हणजे तुम्हाला हे पटकन या ठिकाणी सांगता आलं. ट्रिक लक्षात ठेवा, पुन्हा एकदा सांगतो. स्थानिक किमतीतील फरकातील जो पहिला अंक आहे त्या पहिल्या अंकाच्या पुढचा अंक म्हणजे क्रमाने येणारा पुढचा अंक हा नव्हे, 9 नव्हे, 5च्या पुढचा क्रमाने येणारा अंक 6 आणि म्हणून 6 हा या स्टारच्या जागेत संख्येतील स्थानिक किमती या ठिकाणचा अंक आहे. पॉज कर. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण ही संख्या एकदा घेऊन पाहूया. काय आहे? 9 7, स्टारच्या जागी कोणता अंक घेतला आपण? 6. आता इथे 6 घेऊया, त्यानंतर 2, नंतर स्टारच्या जागी पुन्हा 6 आणि नंतर 3 हा अंक घेतला. स्टारच्या जागी कोणते कोणते अंक आले? 6 6. हे दोन्ही समान अंक आहेत, त्यांचा फरक किती आहे? 5940. तो फरक येतो का पाहूया आपण. तर या 6च्या स्थानिक किमतीचा फरक पाहायचा आहे आपल्याला. 6ची स्थानिक किंमत किती? या 6ची स्थानिक किंमत 6000. एकक, दशक, शतक, हजार. 6 हा अंक हजार स्थानी आहे म्हणून या अंकाची स्थानिक किंमत 6000 आणि या अंकाची स्थानिक किंमत किती? 60. वजाबाकी करा आता, म्हणजे दिलेला फरक येतो की नाही तो पाहता येईल आपल्याला. 0 मधून 0 गेले, 0 मधून 6 जात नाहीत, शेजाऱ्याकडनं घेतला, इथं राहिले 5, इथं झाले 10, 10 मधला एक इकडे घेतला, इथं राहिले 9. 0 मधून 0 गेला 0, 10 मधून 6 गेले 4, 9च्या खाली काही नाही म्हणजे 9 मधून 0 गेले 9 आणि 5च्या खाली काही नाही म्हणजे 5, 5940. म्हणजे स्टारच्या जागी 6 हा अंक आपण घेतला तर फरक किती येतो या संख्येमध्ये मधला? 5940. आणि म्हणून अगदी काही सेकंदामध्ये आपण स्टारच्या जागी कोणता अंक येतो हे आपण पाहिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, वर्गातील मित्रांना शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि इथून पुढचे ट्रिक्स आणि टेक्निक्सचे व्हिडिओ, मागील ट्रिक टेक्निकचा व्हिडिओ कोणता पाहिला आपण? वर्ग संख्या, कोणत्याही संख्येचा वर्ग काही सेकंदात कसा काढायचा, तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याही व्हिडिओची लिंक देईन आणि स्टारच्या जागी कोणता अंक येतो यावर आधारित एक चाचणी सुद्धा आपण पाहणार आहोत, ती सुद्धा चाचणी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, ती चाचणी सोडवा. ओके.